नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याचे आदेश पारित. अखेर आझाद हिंदच्या आंदोलनाला मोठे यश. बुलढाणा जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे कामगार प्रमाणपत्र देताना टाळाटाळ करणाऱ्या ग्रामसेवकांवर प्रशासकीय कारवाईचे निर्देश क्र. बुजीप ग्रा. तानिक एकोणचाळीसशे छत्तीस दोन हजार पंचवीस नुसार जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत यांनी पारित केले आहे. बांधकाम कामगारांना कामगार म्हणून नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करण्यासाठी कोणीही भेटू नये आणि ते देण्यात येत नाही, असा ठराव ग्रामसेवक संघटनेने घेतला होता. त्यामुळे काही ग्रामसेवकांनी ग्रामपंचायत समोर तसे फलकही लावले होते. अशा प्रकारे जाहीररित्या शासन प्रशासनाच्या अध्यादेशांची पायमल्ली ग्रामसेवकांनी जिल्हाभरात सुरू केली होती. ग्रामसेवकांची मनमानी आणि हुकुमशाहीमुळे जिल्ह्यातील असंख्य कामगारांना शासनाच्या योजनांपासून वंचित राहावे लागले. प्रसंगी मुलांचे शिक्षण आणि लग्न सुद्धा यामुळे थांबले. आरोग्य सुविधा थांबल्या. त्यामुळे ग्रामसेवकांच्या मनमानी हुकुमशाही कारभाराविरोधात आझाद हिंदने वेळोवेळी आंदोलन केले. परंतु प्रशासकीय यंत्रणेमध्ये ग्रामसेवक संघटनेची हुकुमशाही असल्यामुळे त्यांनी पारित केलेल्या आदेशाविरोधात जाण्याची हिंमत महाराष्ट्रातील एकाही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली नाही. परंतु आझाद हिंदने ग्रामसेवकांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिल्यानंतर ग्रामसेवक संघटनेने काढलेला आदेश सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्यात मागे घेण्यात आला. महाराष्ट्रात सर्वत्र अशी परिस्थिती असताना बुलढाणा जिल्ह्यात सर्वप्रथम जिल्हा परिषद सीईओ आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत यांनी जिल्ह्यातील बीडीओ आणि ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्याचे अध्यादेश नुकतेच पारित केले आहे. तर प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ केल्यास प्रशासकीय कारवाई करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहे. आझाद हिंद शेतकरी संघटनेने घेतलेला आंदोलनात्मक पवित्रा आणि मागणीनुसार संदर्भ घेत तसे आदेश नुकतेच पारित केले आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातील बांधकाम मजूर कामगारांना मोठा दिलासा मिळाला असून शासकीय योजनांचा लाभ त्यांना मिळायला सुरुवात झाली आहे. आझाद हिंदच्या महत्त्वपूर्ण मागणी आणि आंदोलनामुळे जिल्ह्यातील कामगार मजुरांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वांनी आझाद हिंदच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. यानंतरही ज्या ग्रामसेवकांनी कामगारांना बांधकामाचे प्रमाणपत्र देताना टाळाटाळ केल्यास तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने ॲड सतीशचंद्र रोठे पाटील यांनी दिला आहे.